Audio Jungle.
आपण आता उभे आहे ते लक्ष्मी ऑर्गॅनिक इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीच्या इथे. याच कंपनीच्या इथे काही दिवसांपूर्वी जे रसायन उत्पादित केलं जात होतं, ज्याचं नाव होतं पी-फास, त्या पिफासच्या उत्पादनावरती संघर्ष समिती एक तयार झाली आणि त्याचा नुकताच एक मोर्चा धडकला होता. त्यांनी एकवीस जानेवारीची डेडलाईन दिलेली आहे कंपनीला. आपण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी आपण संपर्क केलेला आहे, माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तिथे आम्हाला जी माहिती मिळाली ती अतिशय एक साईडला पिफासबद्दल जो काही अं, प्रचार चालू आहे की घातक रसायन आहे आणि अधिकाऱ्यांकडून जी माहिती सांगितली ती संपूर्ण विरोधाभासातली माहिती आ- आ- ऐकल्यानंतर प्रचंड धक्का बसेल अशा प्रकारची माहिती अधिकार वर्गाने आपल्याला दिलेली आहे. ती माहिती म्हणजे पी-फास हे अ- हल्लीच्या युगामध्ये अत्यावश्यक असणारं उत्पादन आहे असं या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. याच उत्पादन जे आहे ते इटलीमध्ये मिटेन ही कंपनी करत होती. ती कंपनीवरती त्या ठिकाणी बंदी आल्यानंतर तीच कंपनी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी जूनपासून डिसेंबरपर्यंत उत्पादन केलं जात होतं आणि हे उत्पादन विघटित करण्यासाठी तळोजा या ठिकाणी नेलं जात होतं. हे ने नेलं जात असताना ह्या उत्पादनाच्या अ, विघटन करण्याला जाण्याच्या मार्गावरती देखील हे अ, काही टँकर चालकांनी हे विघटन अ, रस्त्यावरती सोडलं होतं, असे देखील विविध आरोप अ, के- करण्यात आले होते. मात्र या आरोपांना कंपनीने पुराव्याची मागणी केलेली आहे. परंतु हे जे अ, या ठिकाणी उत्पादन होणारं रसायन आहे ते अतिशय घातक अशा स्वरूपाचे असल्याची माहिती चर्चा सर्वत्र ऐकली जाते. ती माहिती म्हणजे अशी की दोनशे किलोमीटरच्या परिसरामध्ये हे जे उत्पादन इथं केलं जातं त्याचा अम, प्र- प्र- प्रभाव किंवा त्याचे जे परिणाम आहेत ते दोनशे किलोमीटरच्या अंतरापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. याच कंपनीमध्ये वीस डिसेंबरपासून हे उत्पादन थांबवलं अशी माहिती दिली जाते, परंतु इतर उत्पादनं या ठिकाणी घेतली जात आहेत असं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील अशा प्रकारे माहिती दिली आहे की जर या उत्पादनामध्ये जर काही घातक आढळलं तर ही कंपनी किंवा हे उत्पादन आहे ते पूर्णपणे बंद केलं जाणार आहे. या ठिकाणी प्रदूषण नियंत्रण मंडळाने अं, काही दिवसांपूर्वी अं, अं, धडक देऊन त्यांना नोटीस बजावलेली आहे. त्याच्यावरती देखील पुढे अजून काही कारवाई झाल्याचं किंवा पुढचा रिपोर्ट अजून प्राप्त झाला नाही.
असं बघितलं तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा परिणाम जो आहे पीफासच्या बद्दल जे बोललं जातंय तो दिसून येत नाही. कंपनीचा कार सर्व कारभार सुरळीतपणे चालू आहे आणि या लोटे इंडस्ट्रीमध्ये एम I D सीमध्ये अशा प्रकारच्या रसायन उत्पादन करणाऱ्या कंपनी येतात, त्यावेळी आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांचं आरोग्य याची काळजी घेणं गरजेचं आहे. मात्र या ठिकाणी जे पीफास उत्पादन केलं जात आहे हे ज्यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाने ज्यावेळी इथे धडक दिली त्यांचा अद्याप कोणत्याही प्रकारचा रिपोर्ट उपलब्ध झालेला नसल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमावस्था आहे. कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून असं सांगितलं जातंय की पीफास हे हल्लीच्या युगामध्ये अत्यावश्यक असणारं उत्पादन आहे असं देखील त्यांना सांगितलं जात आहे. आणि हे पीफासचं आम्ही पूर्णपणे विघटन करत असल्यामुळे आमचं जे या ठिकाणी पीफास उत्पादन केलं जातंय ते नियमामध्ये आहे आणि याच्यापासून कुणालाही धोका होणार नाही अशा प्रकारे कंपनीचा दावा केला जातोय. आणि एक मात्र प्रश्न असा उत्पन्न केला जातोय की हे पीफास एवढं विषारी आहे किंवा घातक आहे, कंपनीमध्ये जे कामगार काम करतायत त्यांच्या देखील आरोग्याचा प्र, प्रश्न या निमित्ताने उत्पन्न उत्पन्न होतोय, निर्माण होतोय. आणि अशा प्रकारे जर जर काही आढळलं ह्या उत्पादनामधून तर परिसरातील जनतेच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. यासाठी या कंपनीचे आरोग्यमंत्री असतील किंवा प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे प्रमुख असतील यांनी तातडीने याची दखल घेऊन याचा रिपोर्ट जनतेसमोर येऊन जर हे सर्वांना आरोग्यासाठी सुरक्षित असेल तर त्या पद्धतीने रिपोर्ट जनतेसमोर येणं गरजेचं आहे. किंवा जर ह्याच्यापासून जनतेच्या आरोग्याला धोका असेल किंवा नियमांना बगल देऊन जर काही प्रकारचा जर कारभार चालू असेल तर त्याच्यावर कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खूप म्हणजे एकदम जो आरोग्याचा जटिल प्रश्न आहे तो या निमित्ताने ऐरणीवरती आलेला आहे आणि याच्याबद्दल संबंधित जो विभाग आहे त्यांनी तातडीने दखल घेऊन पुढील कारवाई करण्याची जनतेमधून मागणी केली जात आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.